शेतकरी बांधवांनो, आता इथं जे आहे ते ह्या शेतकरी महोदयांनी ऊसाची लागवड केलेली आहे. आता काही ठिकाणी जे आहे ते त्यांची ऊसाची रोपाची लागवड जे आहे ते प्रलंबित आहे आणि मग त्यांनी ते जे रोपं आहेत तर अशा पद्धतीनं ते ट्रे जे आहे ते असेच ठेवलेले आहेत. फक्त एक काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे की हे असे ट्रे आता कसं आहे, आपण महागा मोलाचं बे म्हणजे हे रोपं जे आहे ते आपण विकत आणतो, तर त्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. आपल्याला थोडासा वेळ ह्याच्यामध्ये जात असतो लागवडीसाठी हे. तर या ठिकाणी काय काळजी घ्यायची आहे, आता इथं जर बघितलं तरी आता हे प पाच सहा दिवस झाले इथे येऊन आणि मग इथं पोंगेमर जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत आहे. हा इथं मेलेला पोंगा, त्याच्यानंतर अशा पद्धतीने इथं मेलेला पोंगा. त्याच्यानंतर आता काय होतं आहे, <clears throat> हे काही न्यूट्रिएंट मटेरियल जे ह्याच्यामध्ये जे काही ट्रेमध्ये जे असतं ते काही न्यूट्रिएंट मटेरियल नसतं, त्याच्यामुळं ह्या रोपांना जो आहे तो कुठल्याही प्रकारचा अन्नद्रव्यांचा पुरवठा इथं होत नसतो. आणि मग त्या अनुषंगानं जे आहे ते आपण काय करणं गरजेचं आहे की इथं असे रोपं जर आपल्याला बरेच दिवस जर आपल्या शेतामध्येच ठेवायचे असतील, लागवडीला थोडासा वेळ असेल, तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण एकोणीस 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 पाच ग्रॅम, त्याच्यानंतर एक ते दीड ग्रॅम जे आहे ते महाराष्ट्र ग्रेड दोन सूक्ष्म अन्नद्रव्य, म्हणजेच आपण ह्याच्यामध्ये चिलमिक्स कॉम्बी घेऊ शकतो पूर्वाचं, किंवा बी एस एफचं लिबरलसुद्धा आपण घेऊ शकतो, किंवा आर सी एफचं मायक्रोला जे आहे ते ते आपण एक दीड ते दोन मिली या प्रमाणात जे आहे ते एक लिटर पाण्यासाठी जे आहे ते आपण घेऊ शकतो. सोबत बुरशीनाशक जे आहे ते आपण कार्बेंडाज अधिक कार्बेंडाझिम अधिक मॅनकोझेब म्हणजे साफ या नावानं जे आहे ते मार्केटमध्ये ते कुठल्याही कंपनीचं आपण घेऊ शकतो. आणि ह्याचा एक स्प्रे जो आहे तो आपण या ठिकाणी जे आहे ते आपण घेणं गरजेचं. हा स्प्रे रिपीट जे आहे ते एक पाच ते सात दिवसाला परत आपण करणं गरजेचं. सोबतच आता जसं इथं आपण पाहतोय की इथं लवकर येणाऱ्या खोडकिडीचा प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे जे आहे ते आपण एकतर क्विनॉल्फास आपण घेणं गरजेचं आहे. एक वीस टक्क्याचा जर आपण घेत असाल तर एक दीड ते दोन मिली प्रति एक लिटर पाणी, किंवा जर आपल्याकडे थोडंफार राहिलेलं कोराजन जर असेल तर कोराजनसुद्धा जे आहे ते आपण घेऊ शकतो आणि या माध्यमातून ह्या रोपांचं जे आहे ते व्यवस्थापन आपण तिथं करू शकतो.